मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. तर काल मम्मीला बरं नव्हतं आणि म्हणून मम्मी ते घरी आले होते. प्रियानी इंजेक्शन दिलं मम्मींना, त्यानंतर बरं वाटलं त्यांना. थोडंसं बरं वाटण्यासाठी त्यातच मटन सूप दिलं होतं प्रियाने. बट काल होता बुधवार आणि आज आहे गुरुवार, म्हणून आज काहीतरी आपल्याला व्हेज खायचं आहे. तर मग मी प्रियाला बोललो की काहीतरी डिफरंट करूया, सगळे आहेत आज घरी, तर त्यांच्यासाठी काहीतरी नवीन रेसिपी ट्राय कर. तर फर्स्ट टाइम प्रिया बनवणार आहे पावभाजी. आजपर्यंत कधीच पावभाजी बनवली नाही तिने आणि आता आज फर्स्ट टाइम ती बनवणार आहे. तर मी चाललो पहिले सामान आणायला, सगळं जे जे पावभाजीला लागतं ते सगळं. आणि आज आपण ट्राय करणार आहेत first time Pavbhaji recipe, Pavbhaji recipe, Pavbhaji recipe. So कशी होती ते नक्की सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. इकडे आता भाजीपाला घ्यायला आलोय मी. ॲक्च्युली मला इथे माहीतच नाही आहे की कुठे पाव भेटतात. दोन तीन ठिकाणी थांबत थांबत विचारावं लागलं. आणि कसं माझ्या घरापासून स्टेशनपर्यंत डायरेक्ट सरळ रस्ता आहे आणि त्याच्यात एकही बेकरी नाही अशी की जिथे पाव भेटतील. आता जाम टेन्शन आलंय मला. पहिल्यांदा भाजीपाला घ्यायला मी पिशवी घेऊन आलोय. बायको जाम स्तुती करणार आहे घरी गेल्यावर माझी.
बात तो सही है। <laughs>
मागे गाड्या बघून घेतो मग उतरतो बाबा. डायरेक्ट ठोकून देतात तिकडे, जाम ट्रॅफिक असते ना, त्यामुळे भीती वाटते. बटाटे का चिकू काही कळत नाही, एवढे एवढे छोटे आहे साईज पूर्ण. एकतर आहे ना घ्यायचं म्हणजे जाम मुश्किल आहे, सगळं बघून घ्यावं लागतं. अर्धा किलो घ्यायला लावलेलं आहे तिने. बापरे काय ट्रॅफिक आहे. आणि एवढ्या गर्दीतून त्या दुकानात पण नेमकं मी गेलो तेव्हाच जास्त गर्दी चालू झाली. लहानपणी कसं माझी आजी जायची आमच्या घरी, त्यानंतर मामी जायची आणि नंतर मग माझी बहीण जायची. आम्ही कधी भाजीपाला आणायला गेलो नाही, पण लग्न झाल्यापासून आहे ना मलाच जावं लागतं भाजीपाला आणायला. नाही तर मग प्रिया सोबत असली तर आम्ही भाजीपाला घेतो. हा डिफिकल्ट काम आहे. तुमच्या घरात कोण कोण जातं भाजीपाला आणायला? तुमचे पप्पा जातात, तुम्ही जाता, तुमची मम्मी जाते, कोण जातं ते नक्की सांगा. आणि कसा तुमचा एक्सपिरियन्स असतो भाजीपाला घेण्याचा ते पण नक्की सांगा, कारण माझा तर अनुभव एकदम हार्श असतो. हे बघा तुम्ही बघू शकता, डायरेक्टली गाडीत येऊन बसून ए सी चालू केला आहे आणि आता बसलो आहे कुठेतरी. आत्ता हे होतंय, बाहेर हीट पण खूप जास्ती आहे, खूप जास्ती उष्णता वाढलेली आहे यावेळेस. चला आता जाऊया पाव आणायला. पाव आणायचं बाकी राहिलं आहे आणि पावभाजीचा मसाला सुद्धा घ्यायचा आहे. तर पहिले पाव घेऊया, कारण आता मी भाजीपाल्याला भाजीवाल्याला विचारलं तर तो बोलला एका ठिकाणी एक ॲड्रेस दिला त्याने, तिकडे जातो बघतो की तिथं भेटतं की नाही. नसेल तर मग मला ऑप्शन आहे की वडापाववाल्याकडूनच आपल्याला घ्यावं लागेल. फायनली भेटली मला बेकरी. इथे फोर व्हीलर आणायलाच डिफिकल्ट झालं आहे जरा. आता बेकरीतून घेऊन टाकतो पहिले पाव.
बॅड लक, इथे नाही मिळालं. हे बघा, इतका छोटा रस्ता आहे, कशी तरी गाडी आणली मी. दहा पंधरा मिनिटापासून माझा पूर्ण घाम निघाला. आणि तिथं गेल्यावर ते बोलले की बेकरीत पाव संपलेत, सो नाही भेटणार. आता पाव भेटणार की नाही ते पण माहीत नाही यार. कसं काय माहिती, आता मूड ऑफ होतो की काय, का चपाती बरोबर Pav bhaji खावा लागते ते पण माहीत नाही. आता बघू, पुढे जाऊन बघतो थोडंसं. जर एखाद्या वडापाववाल्याकडे जर आपल्याला पावाची लादी भेटली तर ठीक आहे, थोडं महाग भेटेल पण भेटली तर बरं आहे. माहीत नाही मिशन पॉसिबल होतं का नाही आजचं, कारण आहे ना खूप ठिकाणी शोधलं, पाव काय भेटत नाहीये. की मला आता जवळजवळ इथे ना चार पाच वर्ष झाले, मला अजूनपर्यंत माहीत नाही पावचं दुकान कुठे आहे. म्हणजे मला माहीत नाही हा, आणि माहीत नाही आज मिशन Pav bhaji सक्सेस होतं का नाही. फायनली मला आठ किलोमीटर घरापासून लांब आल्यानंतर एका स्वीटच्या दुकानात पावाच्या लाद्या मिळाल्या. त्या पण छोट्या आहे, बट घेऊन टाकल्या मी सहा. ॲक्च्युली एवढ्यांची गरज नव्हती, बट कसं आहे, कमी नको पडायला, जास्त झालं तर चालेल पण कमी नको पडायला, त्यामुळे एक्स्ट्रा घेऊन ठेवला. तर मिशनचा पहिला पडाव पार झालाय, पाव भेटले, सगळं सामान भेटलं. आता फक्त आणि फक्त मसाले राहिलेत. लवकरच आपण मसाले सुद्धा घेऊन येऊ आणि त्यानंतर घरी जाऊ आणि बायकोला सांगू की चल, अर्धी लढाई तर मी जिंकली, आता पूर्ण तुला लढायची. पूर्ण एक तास लागला.
किती टाइम लागला यार.
हे बघ बाई, त्या पावासाठीच का हे झाले काय,
काय आणि एवढे पाव कोण खात? किती पाव आणले तुम्ही?
दोन चार पाव सुद्धा नसते भेटले वडापाववाल्याकडे. तर दहा रुपयाला एक पाव देत होता तो.
काय तुम्ही पण
म्हटलं Vadapav येतो त्याच्या किमतीत.
अरे वा, एवढं काय, एवढे पाव कशाला आणले ते?
काय म्हणता, छत्तीस पाव आणले तुम्हाला सहा. विशाल कुठे?
बापरे, येतोय.
विशाल नाही आला अजून. तुम्हाला सहा, किट्टूला पण सहा आणले.
हा, मी दोनच्या वर नाही खाणार.
नाही नाही, दोन तीन हा अस्वल त्याच्यामुळं.
एक बरं जा.
नासवायला नाही द्यायची त्याला, नासवायला नाही द्यायची किट्टूला.
काय खेळायला आणले मी त्याला.
अय्या, तो वाट बघून बघून थकला हो प्रीतू.
याच्यात आईस्क्रीम आहे बघ.
किट्टू
किट्टू
काय उठतो
पिल्ले
आईस्क्रीम आणलं तुला. किट्टू आईस्क्रीम, आईस्क्रीम आणलं तुला.
मामा? अरे अरे देवा रे,
अरे बापरे,
उठला.
अरे बापरे, डायरेक्ट उठला होता बरं का.
उठतोस ना?
चल उठ, चल उठ,
शना,
चमचा दे त्याला.
असे बटाटे तुम्हाला कोण देतं मला कळत नाही. हे फ्लावर असं पिवळं पिवळं
फ्लावर ही सगळ्यांमध्ये भारी हीच होती, ही तरी थोडीशी वाईट दिसती, बाकीच्या तर नाही खराब नाही आहे.
म्हणजे सगळ्याच खराब होते त्या वाटतं.
पण मी मी किडे बघून आणले, म्हणजे किडे नाही आहे त्याच्यात.
तरी ते तुम्ही एक खराब उचलून आले. हे बटाटे तुम्हाला चांगले निवडता नाही आले, असे खराब बटाटे आणले हिरवे हिरवे.
बटाटे एकदम प्युअर आहे. हे बघ एवढे एवढे होते मनुके एवढे.
काय प्युअर शिगिरी घाण वास येतोय त्या बटाट्याचा.
तुला एक सांगू का, बटाटे एवढे एवढे होते, चिकू एवढे.
तुम्ही बघत नाही का नीट प्रीतू? कसं पण आणतात उचलून डायरेक्ट.
मी आहे ना म्हणून व्हिडिओ काढलाय, नशीब नशीब मी व्हिडिओ काढलाय.
हे बघा, हे बघा, एक मिनिट थांबा. हे बघा, हे कसं आणलंय बीट तुम्ही, अख्खं नरम वरतून काळं पडलंय, वेगळंच झालंय ते.
कसं आणलं सांग?
हे बघा, दोन्ही पण खराब आहेत.
बीट आहे ना, बीट आहे ना, बीट मातीत येतात.
हे धुवावं लागतं तुला. ते लाल लाल जे विकताय ना लोक, तर ते नाही, ते डुप्लिकेट राहतात आपल्या त्या चित्रालयाच्या.
कोणत्या दुकानात गेलेले तुम्ही? त्याला झापते मी जाऊन, थांबा नेक्स्ट टाइम.
हा उद्या झाप आणि व्हिडिओ पण पाहून घे. मी मुद्दामून तुझ्यासाठी व्हिडिओ शूट केला आहे.
काय
मला माहितीच होतं तू काही ना काही ओरडणार आहे. चिक्कू एवढे बटाटे होते, मग त्याच्यापेक्षा हे जे मोठे दिसले ते आणले.
दुसऱ्या दुकानात जायचं मग, कशाला तिकडे जायचं मग?
आता एकाच दुकानात घुसलो बाई मी, जा दहा दुकान नाही फिरलो मी. तरी सगळ्यांना सांगितलंच होतं, बायको काय किती खुश करायचा प्रयत्न करा, बायको भांडतच राहते.
लागलं लिंबू पिळायचं.
एकशे वीस रुपयाचं होतं, सत्तर रुपयाला घेतलं.
हा
मग आता नाही, तू स्तुती नाही करणार, स्तुती तोंडातून निघत नाही. बाकी घोडे लावायचे तर ते लगेच एकदम पटापट निघतं ना.
हे बघा, रेडी करून ठेवले.
काय काय रेडी केलं?
इथे मी आता शिमला टॅमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय, बटाटा तीन, शिमला मिरची दोन, एक थोडासा फ्लावर, गाजर आणि कोबी पण घेतली आहे. अजून एक बटाटा कापायचा राहिला म्हणून साईडला ठेवला आणि बीट मी थोडं किसून घेतलेलं आहे आणि थोडी कोबी एक्स्ट्रा झाली होती म्हणून ती बाजूला काढली. आणि मी वाटण वाटण्यासाठी अद्रक घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे थोडंसं, कारण की आमच्या सासूरवाडीला घेतात, खूप छान टेस्ट येते, आणि थोडंसं लसूण. आणि आता पप्पा बोलले की मी तुला अजून कटिंग करून देतो. ॲक्च्युली एकच घेतलेली शिमला मिरची म्हणून दुसरी पण कट केली. आणि इथं गाजर किसून मी आता यामध्ये टाकलं, म्हणजे नॅचरल कलर ॲड होण्यासाठी. आणि दीड ग्लास मी आता यामध्ये पाणी ॲड करणार आहे, थोडंसं मीठ चांगलं शिजण्यासाठी. आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर काय माहीत कशी बनते कशी नाही. कुकर लावलेला आहे. आता इथे मी मसाला वाटून घेते. कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, कारण की आम्हाला थोडं तिखट लागतं म्हणून. अद्रक, कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं खोबरं, सुकं नारळ. आता हे मिक्सरमधून काढू. चला आता शिट्टी झालेली आहे की नाही मग आपण चेक करूया. आता इथे मी घेतलं, शिजलं आहे चांगल्या प्रकारे, पण याच्यातलं मी अगोदर पाणी काढून घेते. पाणी मी एका बाउलमध्ये काढलं म्हणजे हे स्मॅश करायला इझी जातं एकदम. आता मी हे स्मॅश करून घेते व्यवस्थित. बघा मस्त सगळ्या भाज्या शिजल्या गेल्यात. आणि आता मी याला बटरचा मस्त तडका देणार आहे, ऑइल यूज नाही करणार आहे. आता इथे मी दोन क्यूब्स घेतले बटरचे, गरम पॅनमध्ये टाकते. आणि कांदा आणि टोमॅटो मी आता थोडासा फ्राय करून घेते अगोदर छान बटरमध्ये. तेलचा उपयोग नाही केला आहे मी. आणि या त्यानंतर मी आता याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. वाटण झालं आहे मस्त आपलं बारीक. आता यामध्ये ॲड करूया. वाटण टाकून मस्त हलवून घेतलं व्यवस्थित आणि बटरमध्ये मस्त मिक्स केला. आता यामध्ये मी घेतला आहे पावभाजी मसाला, आपला हा घरचा रेड चिली पावडर आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला पण ॲड केला आहे. आणि पावभाजीचाच एव्हरेस्ट सुहाना मसाला घेतला आहे मी पावभाजी. तीन मसाले मिक्स करून आता मी हे याच्यामध्ये टाकणार आहे.
टाकल्यानंतरला आता आपल्या वाटणचा कलर थोडासा रेड होईल. रेड झाला आहे मस्त, पण तरी नाही आली आहे कारण की प्रीतमचं डाएट चालू आहे म्हणून मी काही जास्त तरी वगैरे आणणार नाही आहे. पण ते काय बोलतात माहीत नाही. आता मी झाकण ठेवून थोडा वेळ ठेवलं, याला थोडीशी तरी आली आहे आणि मसाला पण छान फ्राय झालेला आहे इथे. मसाला झाला की आपण याच्यामध्ये आता सगळे स्मॅश केलेले भाज्या आपण यामध्ये ॲड करूयात. केल्या आता मी यामध्ये ॲड सगळं काही आणि मस्तपैकी आता हलवून घेऊयात. माहीत नाही तरी येते की नाही, कलर पण मला नाही वाटत, पण मी फूड कलर नाही यूज केला आहे, पण नको हानिकारक असतं म्हणून. आता हे उरलेलं पाणी मी थोडंसं याच्यात टाकते. बघा बीटमुळे किती छान कलर आला होता. जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकलं मी याच्यामध्ये, जेवढी आपल्याला भाजी पाहिजे तेवढी, आणि मस्त हलवून घेतलं. आता यावरून मी थोडंसं चीज पण टाकणार आहे थोड्या वेळाने, पण आधी बॉईल करून छान घेऊयात. आता भाऊनी मला हे सगळे पाव कटिंग करून दिलेत. आता मी थोडंसं तूप टाकून टाकून मस्त ते कडक करते थोडे कटिंग करून. दोन्ही साईडने मस्त भाजून घेतल्यानंतर आता मी सगळे झाले भाजून. आता मी याच्यामध्ये चीज टाकणार आहे. माझ्याकडे क्यूब्स नव्हते म्हणून मी स्लाइस टाकले आहेत. आणि थोडं झाकण ठेवल्यानंतरला हे असं काही झालेलं आहे याचं. काय करू शकतो आपण. ठीक आहे, सगळं चीज याच्यात मेल्ट झालं आणि मी सगळं मिक्स करून टाकलं आहे ॲक्च्युली, त्यामुळे याची तरी पण चालली गेली आहे मला असं वाटतंय. पण ठीक आहे. पप्पाला म्हटलं कांदा कापा, पप्पाने मस्त तीन कांदे कापले. इथे बघा पाव सगळे रेडी झालेत. तीन लिंबू नव्हता, थोडीशी कोथिंबीर कापली वरतून टाकण्यासाठी आणि मस्त पप्पाने वरतून टाकून दिली कोथिंबीर. आता आपण टेस्ट करूया
ना पावभाजी.
आणि मला माहित नाही
मग काय खाणार तू? तूप येड्या, पावभाजी खा आता, हेल्दी आहे भाजी, हेल्दी भाजी.
तिचं नाव वगैरे मला काहीच नाही. ती दुसऱ्या स्कूलमध्ये होती आणि मी दुसऱ्या स्कूलमध्ये होतो. मी गप्प बसून असायचो. माझ्यापासून ती लांब होती.
भाऊ थोडं तूप टाकून देऊ का याच्यावर? प्रीतू चला ना.
प्रियाने मस्त मला पावभाजी वाढून दिली आहे, पण आता मजा बघा बरं का. अगं यात तरीच नाही आहे का? टाकलं.
आई तरी टाक ना, टाक टाक टाक.
अहो मी नाही काय विचार केला जास्त, तुम्हाला तरीच नाही आवडत ना म्हणून मी नाही केलं
तरी नाही, तरी नाही, तरी तरी केलं.
मला आवडतं
तरी.
आई टाक टाक, आवडते त्यांना.
तरीच सगळं.
कुठे तरी आली त्याला.
तरीच नाही आली
हा
अरे अरे, पाणी घे.
भाजीला. हा ठेव ठेव, तू बस, तू
पाणी द्या.
आणि तो मला काय म्हणते
बस खाली,
बस.
माहिती का?
तू बस खाली.
थांबा ना, ऐका ना. बबली मला आवाज देते, मम्मी ये, मी कालपासून मला बरं नाही.
हम्म.
बबलीनं मला काय करायला दिलं नाही, पण आज मी तिने पावभाजी बनवली का आणि मला मी झोपलेली होती बेडवर. बबलीने इकडे जेवण पण बनवलंय. तर मला तो काय म्हणते माहिती का? बबली बोलते मम्मी मम्मी ये चल. तो म्हणतोय मम्मी उठ, मम्मी उठ. <laughs> आई सोडलं त्यानं बोलायचं.
किट्टू आज खूप बोलायला लागलाय, खूप बोलतोय आज.
आज ना लय बोलायला लागलो.
प्रीतू कसं झालंय?
फ्लावरच्या भाजीसारखं खरंच.
खरं
आई असं काय हो?
अहो खरंच तसं झालंय बघा तुम्ही खा.
बरं पाहते आता.
शपथ.
हम्म पावभाजीचा फीलच नाही.
Thank you Kittu.
चीज फ्राय, चीजचा फ्लेवर येतोय का?
तू सांग,
मला तर खूप आवडलं.
काय पण नका सांगू, जे असेल तीच सांग मला.
पावभाजीचा स्टेटस. नाही, खरंच खरंच
तू कधी पावभाजी बाहेर खाल्ली बरं तुला कळायला चव.
म्हणजे मला
नाही, खाल्ली होती मी एकदा.
<laughs>
भारी झाली.
म्हणा.
किटू पडशील इकडे सर.
छान हो, छान छान
छान छान छान छान.
छान बघा.
छान माझं बाळ.
खाल्लं पण नाही तर छान छान म्हणते.
नाही, मला खरंच आवडलं, कारण दोन तीन दिवस झाले जेवलेले नाही, तोंडाला चव नव्हती आणि
आता तुमची इन्सल्ट तो नाही सहन करून घेऊ शकत.
हम्म.
एकदम भारी बनवलं. एक जास्त तिखट नाही, जास्त फिकट नाही, एकदम बराबर,
म्हणजे पास का
Pritam बोलले ना,
एकदम भारी.
पास का त्या ह्याच्यात?
फ्लावरची भाजी झाली म्हणे.
मग
अगं बाई, मी आहे ना पावभाजी खूप खायचो आणि मला हा ते चव मला माहिती.
जे खाल्लंय ते खाते, आम्ही खात नाही का?
मी म्हणतो तरी असती तर अजून ती चव आली असती, ते नाही आले. भाजी वाईट झाली असं नाही बोलत आहे मी, समजलं का?
हा हा हा.
आणि तू फर्स्ट टाइम ट्राय केलं तर बेस्ट, चांगलीच झाली.
त्यांना सवय आहे, मी आपण जास्त खात नाही
आता तू सांगते खरा खरा रिव्ह्यू द्यायचा, आता खरा दिला त्याच्यातही तुला त्रास होतो.
आवडलं का? लिंबू काढतो.
तुला तू सांग, ट्राय कर, तुला कशी
हे चांगलं
मला आवडली,
वाटते?
आहे, खरं चांगलं आहे.
मग मी काय बोललो का मला नाही आवडले असं?
आवडली मला. चीज पण टाकलं याच्यामध्ये मी.
मला तर आवडली हो.
भाजी
याच्यात काय कमी माहिती तुला सांगतो.
हा
यात मटर कमी, मटर मटर लागलं.
हा, मटर नाही टाकलं.
मटर नव्हते भेटलेच नाही त्यामुळे.
हम्म.
त्याच्यामुळे थोडस.
मटर मटर घेऊन आणि तिचा असा रगडा बनवतो, तिचा असा रगडा बनवतो.
हम्म त्याच्याने अजून च
हा, ते तुम्हाला लागलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही
तेव्हा ती भाजी.
नाही नाही अहो मला तरी जरी असते तरी समजलं असतं ते,
तसं म्हणलात. हा
मी तेल नाही टाकलं
हा ना,
तरी नाही येत ना.
याच्यामध्ये ना.
हम्म.
ऐका, याच्यामध्ये मी फक्त बटर टाकलंय,
हम्म त्याच्यामुळं
हा,
तेल नाही टाकलं ना म्हणून.
त्यामुळं तसं झालंय मग ते.
तेल नाही टाकलं,
ते दोन क्यूब आणले ना तुम्ही, मी तेवढंच बटर टाकलंय.
थोडं टाकलंय ना,
हम्म
बट मग दोन क्यूब सगळ्या तेलात नाही केलं मी, बटर आणि तूप
बस झालं.
हम्म
बस.
नाही, भारी झाले, खूप भारी झाले, मला आवडले.
तर टेस्ट टेस्ट चांगली आहे. वाणाला पण गुणाला भारी.
चला आता.
हा,
हा ते बी खरं आहे, ते बी
हा, गुण आहेत.
गुण आहे वाण नाही, म्हणजे दिसायला नाहीये पण
खरं आहे,
हा, टेस्टला
टेस्टला आहे.
ते खरं आहे.
मग.